इयत्ता अकरावी मराठी विषयाच्या सर्व लाडक्या विद्यार्थिनींना प्राध्यापक कुमार सोलनकरचा सप्रेम नमस्कार. आज आपणास इयत्ता अकरावी मराठी पाठ्यपुस्तकातील चौथी कविता झाडांच्या मनात जाऊ ही अभ्यासायची आहे. नलेश पाटील यांच्या हिरवं बहान या काव्यसंग्रहातून ही कविता घेतलेली आहे. कवी तसं सर्व बऱ्याचशा कविता त्यांच्या निसर्गानं ओतप्रोत भरलेल्या आहेत. त्यांची मांडणी जर आपण पाहिलं, अगदी कविता संग्रहाचं नाव जरी पाहिलं तर हिरवं बहान असं काव्यसंग्रहाचं नाव आहे. त्यांचा एक प्रसिद्ध कार्यक्रम आहे कवितेंच्या गावात जावे, या काय काव्य गायनात देखील त्यांनी कविता सादरीकरण केलेल्या आहेत. त्यांची झाडांच्या मनात जाऊ ही कविता मात्र निसर्ग सौंदर्यानं नटलेली आहे. निसर्गाचं जे हिरवं वैभव आहे, झाडा पाना फुलांचा जो रंग गंध आहे आणि त्या झाडा फुलांच्या भोवती भिरभिरणारे जी फुलपाखरं आहेत, निसर्गात वाहणारं पाणी, झाडाच्या फांद्या फांद्या, पक्षी, ऊन सावल्यांचं हे नक्षीदार वर्णन या कवितेत आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर या कवितेमध्ये वसंत ऋतूचं वर्णन आहे. या वसंत ऋतू सर्व ऋतूंचा राजा आहे. या ऋतूमध्ये सृष्टीला बहर येतो, झाडांना नवी पालवी फुटते, ती कोवळी लुसलुसीत पालवी पोपटी रंगाची असते, ताजेपणाची चमक पानावर झळकते. सदाबहार वसंत ऋतूची चाहूल आधी म्हणजे पक्षाला लागते, याचं हे सारं या कवितेमध्ये वर्णन आहे. कविता आपण वाचूया आणि वाचता वाचता आपण त्या कवितेचं विश्लेषण पाहूया. झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ. कवीच्या मनामध्ये जसं कवी इतरांच्या मनामध्ये डोकावून त्यांची भावना जाणून घेऊन आपल्या कल्पनेच्या साह्याने त्याचं वर्णन करतो, त्याच पद्धतीनं या कवितेमध्ये कवीनं या झाडांच्या मनात शिरून पाना फुलांचे जे विचार आहेत ते विचार आपण पाहूया. त्या कोवळ्या पालवीच्या पानामध्ये जे पोपटी स्पंदन आहे ते कोकिळ पक्षी होऊन सर्वात सुरेल गाणारा कोकिळ पक्षी आहे आणि त्या कोकिळ पक्षासारखं आपण त्यांचे विचार म्हणजे गाऊया, विचार आत्मसात करूया, विचार चोहीकडे पेरूया, तसे अंमलात आणण्याचा प्रयत्न आपण करूया असे कवी म्हणजे सुरुवातीच्या ओळीमध्ये म्हणतो. पुढच्या ओळी पहा. बहरात वसंतामधल्या तो सूर सावळा ऐकत जातील फुलेही रंगून जन्माला अत्तर घालत चल सुराबरोबर आपण तो फाया कानी ठेवू. पहा या ठिकाणी व जो वसंत ऋतूमधला जो बहार आहे तो बहार जणू काही कोकिळेचा मधुर सावळा सूर होऊन या बहर म्हणजे तो ऐकत आहे, पाहत आहे, तो पाहण्यामध्ये ऐकण्यामध्ये रंगून जात आहे. आणि जणू काही ही फुलं ही पानं म्हणजे अत्तर जन्माला घालतात, फाया जन्माला घालतात. म्हणजे फुलामधूनच अत्तर तयार होतं, आपण ज्याला स्प्रे म्हणतो तो स्प्रे जन्माला येतो आणि त्या सुराबरोबर वसंतातल्या आपण देखील काय करूया, गाऊया आणि तो फाया ते अत्तर आपल्या कानामध्ये मनामध्ये ठेवूया. कारण सुराबरोबर अत्तराने भिजलेला जो फाया आहे, फाया आपण आपल्या कानात ठेवूया. म्हणजे कोकिळाचा सूर आपल्या कानात आहे आणि फुलांचा गंध आपल्या मनात आपल्या हृदयात म्हणजे साठवूया. खेळून रंगपंचमी फुलपाखरे भिजली सारी, हा थवा असे रंगीत की पताकाच फिरणारी, हे भिरभिरणारे तोरण दाराला आणू लावूया. पहा या ठिकाणी रंगपंचमीला सारी सृष्टी जशी नाहून निघते, भरून निघते, तसे रंगपंचमी खेळल्यानंतर सगळे दंग होतात, रंग भरून वाहतात. तसं ह्या निसर्गातली जी फुलपाखरे आहे त्या निसर्गाच्या रंगामध्ये सगळे भिजलेले आहेत, न्हालेले आहेत. हा जो पक्ष्यांचा थवा आहे तो जणू काही रंगीत पताकाच फिरत आहे. कारण पक्षी जे रांगेने जात आहेत जणू काही त्यांचाच पताका त्या ठिकाणी पाना फुलांचा होऊन हिरवा हा भिरभिरीत आहे. आणि तेच तोरण आपल्या दाराला आणून लावूया. तोरण म्हणजे आपल्या घरामध्ये आपण जे दाराला माळ लावतो त्या माळेला तोरण असं म्हणतात. आणि ते तोरण आणून आपण काय करूया, भिरभिरणारं तोरण, आकाशात वावरणारं तेच तोरण थवांचं, ते आपण काय करूया, आपल्या दाराला आणून आपण काय करूया, लावूया. म्हणजे भिरभिरणारे फुलपाखरांचे रंगीत तोरण आपण दाराला लावूया. पुढे पहा, ही कोणाची रे करणी, डोळ्यात झऱ्याचे पाणी, हे उधाण आनंदाचे की देवाघरची गाणी, गाण्यात ऋतूच्या आपण चल खळाळून रे वाहू. जी निसर्गाची करणी आहे, माणूस जे करतो ते अप्रतिम असेल नसेल, पण निसर्गा जो सगळी रचना करतो ती रचना मात्र अप्रतिम आहे. कारण या ठिकाणी ही सारा निसर्ग पाहिल्यानंतर ही करणी, ही निर्मिती कुणाची आहे, तर ही निर्मिती निसर्गाचे आहे. हा वसंत ऋतूमध्ये चराचराला लाभलेले हे सौंदर्याचे अनुभव, कवी सौंदर्याची निर्मिती ही अनोखी कशी आहे, अपूर्व कशी आहे. रंगपंचमीमध्ये सारी सृष्टी न्हावून निघालेली आहे. हे सृष्टीचे सौंदर्य मानवनिर्मित नसून ती ईश्वराचीच किमया आहे, असे कवीला आत्मीयतेने सांगायचे आहे. अवतीभवती आलेले हे आनंदाचे उधाण म्हणजे विधात्याची स्वतःची गाणी आहेत.
ही सर्व देवाजीची करणी आहे. हे अनोखे सौंदर्य पाहून कवीच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. ते म्हणतात की या झऱ्यात वाहणारे पाणी आणि डोळ्यात तरळलेले पाणी वेगळे नाही, ते एकच आहे. या झऱ्यातलेच पाणी माझ्या डोळ्यात तरळले आहे. अशी एकतानता कवीनं या ठिकाणी याचं वर्णन केलेलं आहे. आणि पुढे पहा, पाण्यात उतरुनी माझे मन खडकावर बसताना, थुई थुई नाच रे पाणी मज दिसते रे हसताना, एक रोप तुषाराचे मज माहेने घाली नाहू. आता हे पक झाडांच्या मनात शिरताना जेव्हा कवीचं मन एखाद्या खडकावर येऊन त्या ठिकाणी बसतं, जे वाहणारं खळाळणारं झऱ्याचं पाणी आहे त्या झराच्या पाण्यामध्ये मन उतरतं आणि त्या पाण्याबरोबर जसं वाहत खडकावरून पाणी जातं, एक सूर, एक ताल, एक लय निर्माण होतो, तसा थुई थुई नाचणारं पाणी म्हणजे हसत असताना त्या ठिकाणी हसण्याचा भास होतो. आणि मज दिसते रे हसताना, एक रोप तुषाराचे मज मायेने घाली नाहू. आणि हे तुषाराचे जे रोप आहे ते मला मायेने आंघोळ घालत आहे. म्हणजे ते नाचणारं, थोते उडणारं, झऱ्यातून पडणारं पाणी जणू काही तुषाराचे थेंब त्या ठिकाणी माझ्या अंगावर पडत आहेत आणि मनाला माझ्या त्या ठिकाणी नाहू घालत आहेत. पहा पुढचं कडवं. ओंजळीमध्ये मी अलगद आकाश जरासे धरता, आकाशाने मी अवघ्या पाण्याची ओठी भरता, हातात ऊन डुचमळते नि सूर्य लागतो पोहू. पहा किती सुंदर कल्पना कवीनं या ठिकाणी मांडलेलं आहे. अगदी झऱ्याचं वाहणारं पाणी किंवा कोणतंही पाणी आपण ओंजळीमध्ये अलगद धरलो तर आकाशाचं चित्र, विलोभनीय चित्र त्या पाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि जणू काही आकाशाची मी अवघ्या पाण्यानं ओठी भरत आहे. जसं एखाद्या सौभाग्यवती स्त्रीची खणा नारळानं ओठी भरतात, तसंच या आकाशाची ओठी या पाण्यानं मी भरत आहे आणि तो आकाश सारा त्या ओंजळीमध्ये दिसत आहे. आणि हातात ऊन डुचमळतेने सूर्य लागतो पोहू. आणि हातातलं पाणी तर हिंदकाळलं, हललं की सूर्याचं प्रतिबिंब देखील त्यामध्ये आपल्याला दिसत असतं आणि सूर्य जणू काही त्या ठिकाणी त्या ओंजळीच्या पाण्यामध्ये पोहत आहे असा भास म्हणजे त्या ठिकाणी कवीला होतो. पुढचं पहा, हे पांदी हे फांदीवरले पक्षी की हंगामाचे साक्षी, झाडांच्या पायी काळी सावली उन्हावर नक्षी, मग तिलाच फुटले पंख नि त्याचे झाले काऊ. पहा किती सुंदर वर्णन केलेलं आहे. हे फांदीवरले पक्षी की हंगामाचे साक्षी, म्हणजे ज्या झाडांच्या पानावर बसलेले पक्षी आहेत. निसर्गातल्या बहराचं वर्णन करताना, झाडाचं वर्णन करताना कवी म्हणतो की झाडांच्या फांदीवर ओळीने बसलेले पक्षी हे या वसंत ऋतूच्या बहरलेल्या मोसमांचे साक्षीदार आहेत. झाडांच्या पायथ्याशी जी सावली आहे ती उन्हावर नक्षी काढत बसली आहे. म्हणजे सूर्यांची किरणे जेव्हा पानातून झाडाखाली झिरपतात त्यावेळी पायथ्याशी पसरलेल्या सावलीत त्याची नक्षीदार पकरण होते. मग नक्षीलाच जेव्हा पंख फुटतात तेव्हा सावल्यांचेच कावळे आसमानात उडताना दिसतात. या ऊन सावलीच्या नक्षीतून निर्माण झालेले काहू या प्रतिमेतील ऊन सावली ही प्रतीके सजग होतात. येथे चेतना गुणोक्ती अलंकाराचा लोभसवाणा आविष्कार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्या झाडांची जी सावली पडलेली आहे त्या सावलींच्या भोवती ऊन आहे आणि जणू काही तिथं एक नक्षी त्या झाडांच्या खाली सावलीमध्ये निर्माण झालेले आहेत आणि बाजूला फांदीवर बसलेले पंख आहेत. फांदी ही पंखाचं रूप घेते आणि बसलेले पक्ष्यांचे फां पंख देखील त्या ठिकाणी दिसतात आणि तेच निसर्गामध्ये म्हणजे गात आहेत. असं सुंदर वर्णन या ठिकाणी या कवीनं केलेलं आहे. आता पुढचं कडवं पहा. मानवी स्पर्श ना जिथे असतील फुले पाखरे, रानात अशा तू मजला ईश्वरा जरा टाक रे. मी झाड होऊनी तिथे पसरीन आपले बाहू.
मानवी स्पर्श ना जेथे असतील फुले पाखरे, रानात अशा तू मजला ईश्वरा जरा टाक रे, मी झाड होऊनी तिथे पसरीन आपली बाहू. कवी शेवटी निसर्गातला जो आनंद आहे, पहा निसर्ग फक्त आपल्याला आनंदच देतो. ह्या निसर्गाच्या सहवासामध्ये माणूस रमला तर माणसाचं दुःख दैन्य सगळं माणूस विसरून जातो आणि त्या निसर्गामध्ये ओतप्रोत एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. तसंच मानवी मानव जिथं येतो तिथं दुःखाशिवाय दुसरं काही असतच नाही. मानवाचा स्पर्श ना जिथे, जिथं माणसाचा स्पर्श नाही अशा ठिकाणी मला झाड होऊ दे. माणूस जिथं आहे तिथं पहा चोहीकडे व्यथा वेदनाच आहे. म्हणून कवी म्हणतो मानवी स्पर्श न झालेले निर्जन हिरवे गर्द रान तिथे असावे, जिथं फक्त फुले आणि पाखरेच असते. अशा निर्जन रानात ए देवा तू मला ने आणि त्या रानात मी एखादे झाड होऊन आणि सगळ्यांच्या स्वागताला माझे हात फांद्या पसरवून. पहा शेवटचं कडवं आणखी एकदा पहा. मानवी स्पर्श न झालेले म्हणजे जिथं मानवाचा स्पर्श नाही तिथे असे हिरवेगर्द रानामध्ये जिथं फक्त फुले आणि पाखरेच असतील अशा निर्जन रानात रे देवा तू मला ने आणि त्या रानात मी एखादे झाड होईन आणि सगळ्यांच्या स्वागताला माझे फांद्यांचे हात मी त्या ठिकाणी पसरीन, असे कवी या ठिकाणी म्हणतो. पहा, मानवी जीवन निसर्गाशिवाय नाही. निसर्गाच्या सहवासात माणसांचं जीवन फुललेलं आहे. आजूबाजूला जे अफाट निसर्ग आहे तो निसर्ग पसरलेला आहे. तिथं निसर्गाचा आणि मानवी जीवनाचा अतूट असा संबंध आहे. निसर्गातील प्रत्येक घटक मानवी जीवनाला समृद्ध करतो. रोज उगवणारा सूर्य जीवनाला ऊर्जा देतो आणि चंद्र शीतल चांदणे देतो. डोंगरातून नदी उगम पावते आणि काठावरच्या गावाची तहान भागवते.
ही धरती मानवासाठी अन्नाची निर्मिती करते. जमिनीवर उगवलेली वनश्री मानवी जीवनाची प्रत्येक गरज पूर्ण करते. पशु पक्षी पर्यावरणाची शुद्धता राखतात, तर गुरे ढोरे मानवाच्या कष्टात सामील होतात. वातावरणातील हवा मानवी श्वास जगवते. सारा आसमंत मानवी जीवनासाठी नि निस्वार्थी वृत्तीनं दातृत्व जोपासतो. ही चराचरातील निसर्ग मानवाचे या जीवनाचे संवर्धन करतो. त्यामुळं माणूस हा निसर्गाचा सदैव ऋणी आहे. झाडांच्या मनात या कवितेमध्ये कवीनं झाडाच्या मनात शिरून, त्याच्या हृदयात शिरून माणसा झाडासारखं कवीला निसर्गामध्ये डोलायचं आहे. या कवितेमध्ये रसिकांना आनंददायी व समृद्ध करणारा हा निसर्ग आहे. वसंत ऋतूचे लोभसवाणे वर्णन या ठिकाणी कवीनं केलेलं आहे. चराचरात वनश्री कसे ओतप्रोत भरलेले आहे, अनेक प्रतीके आणि प्रतिमांचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. फुलपाखरांचा थवा म्हणजे भिरभिरणारे पताकांचे तोरण, डोळ्यात झरांचे पाणी, देवाघरची गाणी, तुषारांचे रोप, सूर्य ओंजळीतल्या पाण्यात पोहणे, सावलीला पंख फुटून त्याचे झाले काऊ, अशा नितांत सुंदर प्रतिमा व प्रतीकातून कवितेचा आशय समृद्ध झाला आहे. या कवितेत नितळ सौंदर्याचा आविष्कार आपल्याला दिसतो. ईश्वरा मला झाड बनवून निर्जन रानात टाक ही कवीची अंतिम इच्छा खूपच भावपूर्ण आणि हृदय हृदयस्पर्शी आपल्याला या ठिकाणी दिसते. असे निसर्गानं ओतप्रोत भरलेलं वर्णन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. माणसानं निसर्गाशी एकरूप होऊन निसर्ग डोळ्यात हृदयात साठवून अशी एक आनंददायी भावना या कवितेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. इथं ही कविता संपलेली आहे. या कवितेचं वर्णन झालेलं आहे. या कवितेमध्ये जो तुम्हाला दिलेला स्वाध्याय आहे, कृती जी दिलेली आहे ती कृती या ठिकाणी सोडवा.
की तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. सर्व पाठाखालची जी कृती आहे ती कृती तुम्ही सोडवा. मी तुम्हाला या ठिकाणी कृती पत्रिका दाखवतो, ती पूर्ण सोडवा आणि सोडवल्यानंतर तुम्हाला एक टेस्ट देखील मी या कवितेबरोबर देणार आहे. कवितेच्या विश्लेषणाबरोबर या ठिकाणी एक टेस्ट दिलेली आहे ऑनलाईन, ती टेस्ट त्या ठिकाणी तुम्हाला सोडवायची आहे. या टेस्टमध्ये आपण सोडवत असताना आपल्या प्रथम आपला रोल नंबर टाकावा आणि नंतर त्या ठिकाणी आपलं नाव टाकावं. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मांडणी करावी. काही शंका असेल, काही कळालं नसेल तर तुम्हाला ग्रुपवरती माझा फोन नंबर आहे, माझ्या मोबाईलवरती, माझ्या वैयक्तिक मोबाईलवरती तुम्ही कॉल करून विचारू शकता. एखादी घटना तुम्हाला एखादा शब्द कळाला नसेल, एखादी कल्पना कळाली नसेल तर विचारू शकता. धन्यवाद.